वाजतंय पण आत तापलं म्हणायचं.
असं आहे, वाजते पण तापलं नाही वे.
नाही, अजून नाही एवढं म्हणजे
बुवा हात घाला बघूया. आवाज का?
पळतंय की.
टाका टाका, नाही नाही, पैशासाठी नाही समाधान. वाट्टी वाट्टी शहाणी.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
हो म्हणतात काय एवढं उन्हाळा आहे.
हसत्यात वहिनी.
ए.
वहिनी हसत्यात म्हणलं पाणी तापले की नाही म्हणलं.
ए दादा, वाजतंय पण आत तापलं म्हणायचं.
असं आहे, वाजते पण तापलं नाही वे.
नाही, अजून नाही एवढं.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
म्हणजे
बुवा हात घाला बघूया. आवाज का?
पळतंय की.
पोहते का?
मग.
टाका टाका, नाही नाही, पैशासाठी नाही समाधान. वाट्टी वाट्टी शहाणी.
देवा, यांचं सकाळ सकाळचं चालू झालं बाबा. हा.
तापले बघा.
होतं.
तुझ्यावर यात काय बोलणार?
माझं सकाळ सकाळचं कसं एकदम फ्रेश होऊन उठलेला असतो, कामाला लागावं, एकामेकाच काढत बसून फटके नाव फटाफट फटाफट काय तर काम असते ते.
वा.
नुसतं लिंबू पाणी जरा केलं बरं, लिंबू पाणी पिऊन संपवतो तुम्ही.
कुठे एवढं तापलंय असं म्हणायचं. दादा का?
गेलं का?
ओतलंय पप्पा.
अजून करायचं व्हिडिओ चाललाय, करू दे बाबा, काय ते वाचू. अंडी खाल्ले.
बघा.
तांदूळ भिजू घालाय म्हणजे ते अंडे खायचं आहे आणि हे करायचं आहे. आज फराळीचं बनवणार आहे, उपवासाची फेण्या बनवणार आहेत. कुणी अंगा डोकं देत नाही. त्यामध्ये काय होते, वाळल्याला चालतंय की, म्हणजे ह्यांच्या मार्गाने कसं होईल असं चालतं.
सगळ्या सगळ्या सगळ्यात करण्यापेक्षा तुमचं हे साफ ठेवा.
पप्पा, दादाने मला शॅम्पू आणला ना, मी धुणार होती.
आणि मग कशाला करतेस बाबा की तुझ्या पुरतं आलं का म्हणते मी सगळ्यात सगळ्यात शॅम्पू सगळ्यात दिला, सगळ्याच असते दिला दिला असं असं सांगू नको. दिलमध्ये काय आलं, सगळ्यांचा दिलाच असते.
देवाला हो का?
हा, हे ज्या म्हणण्याप्रमाणे चाललं ना, काय नाही, दिलमध्ये आहे ना, संपलंय का?
देव आता कस
संपला विषय.
हा, असं.
देवा कसं सांगायचं या लोकांनी, या लोकांनी राहिले फेणे देवाला दावायच्या, दुसरे आटम असतात की याला काय विशेष, याला काय एवढा विशेष विशेष
हा हा, ते नाही सांगितलं तिथं. देवाचं नाही चाललं, उपवासाला चाललंय, उपवासासाठी चाललंय, देवाचं नाही.
उपवासाला तळलं
तर म्हणणार का ते नाही खाल्लं चालतंय, दुसरं आहे की आता मस्त.
तळलंय ना, तळलं का जळून सगळं जाणार काय तुम्ही पाप केले.
मग असं सगळ्या वेळ म्हणा ना, असं हा सगळ्या वेळ तसं ना.
Yes boss.
कसं माणूस हाय तोपर्यंत, माणूस मरलं का सगळं पाप बीप त्याचं सगळं त्या सगळं जळून जात.
अरे वा, यांच्या ना म्हणतात ना, कधीच दोन सगळे कायम करते बरं का, आज तुकडे जरी पाप नाही.
काय पप्पा चालेल काय, चला कामाला लागा सकाळ सकाळ.
दादा सर
होय बाबा, केलाय पाहिजे केली नाही असं सांगत आहे का?
काय ना मम्मी म्हणून कसलं करायचं.
तसलं काही आणणार जिथं तेवढं वाढवतंय काय करतंय.
तेच की.
तर बंद चल,
लाईट बघ दोन लागते, बंद करा एक लाईट.
लाईट बंद कर बाबा.
तसलं सांगू नको काय. बघ किती कळ आहे अंगात, लय बारीक कळ आहे. हे कुठं आहे?
काय म्हणतेस काय?
मग लय आहे, तुला माहित नाही.
ए, बटाट्याचं आवडतं का वांग्याचं आवडतंय?
इथं आमचा
ए, इतना अंधेरा क्यों है मेरे?
कोण बसलाय का इथं? आमचा बसलाय कोण? अरे बापरे, कोण आहे यो? कोण आहेस तू? शिपटे हलवी झोपी बाहेर नेऊन फिरतोय बघू. चला गाईज, आंघोळ करू आणि मग तुम्हाला भेटू. तर आता ऊन उशीर झाला आज तर जास्तच. बगऱ्याला आलोय फिरवायला. चला मला फिरवू पटापटा आणि जाऊ सटासटा घरी वापस. मस्तपैकी व्ह्यू, मस्त व्ह्यू आलेला आहे. फोटोशूट एक नंबर होईल, पण टाईम नाही आहे इथं. बघूया, त्याचा पण टाईम काढण्यात येईल सर्व पद्धतशीरपणे. चला जाऊया. व्ह्यूज बघू शकता इकडून सकाळ सकाळची पहाट, गावाकडची पहाटची व्ह्यूज. ओ my God, एक नंबर चालू आहे इकडं मस्तपैकी. अरे अरे, ही मस्तीखोर करते बा असं. धुकट जरा पडलेला आहे डोंगरावर, वरती सूर्य आलेला आहे, ढगाचे आकर्षक डिझाईन झालेले आहे. इकडं प्लेन आहे निळसर. चला वापस जाऊ घरी. बघू शकता मस्तपैकी झालेलं आहे सगळं व्ह्यूज. हलका होईल इथं थोड्या वेळात. चला, ही आता सेन्सरमध्ये काटण्यात येईल. राग आलेला आहे आम्ही गेल्यामुळं. चला जाऊया. झालं का जरा बसू का, घेऊ का? चलो बाय बाय. चला काय जेऊया. तर आज आहे जेवायला स्पेशल कारल्याची भाजी आणि चपाती. सुरू करू कारलं.
लय जोर जोर बोलते, बघावं लागतंय बाबा.
वय ना, वहिनीला चोरू चोरू बोलतात अशी मम्मी म्हणते.
लय जोर जोर बोलते, बघावं लागतंय.
पप्पा काय म्हणते?
आता काय बोलणार नाही चोरू चोरू.
पैसे कोण देणार आहे मला? बघा हात खाजवतो. घ्या घ्या, थोडं टेस्ट बघा.
आता अंड स्पेशल आणि बुर्जी पण.
बस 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 बस.
बुर्जी उद्या करायची येडे.
अंडीच लय झाली, त्यामुळे काय राहणार नाही.
चला खाऊया आज अंडा चपाती आणि बुर्जी स्पेशल. सुरू करू.
चुरचुरू मॅडम म्हणतात मम्मी तिला, नवीन नाव.
काय करायचं? असू दे.
ये म्हातारे बस.
म्हातारे. अगं बापरा. <laughs> या या संगिंग, चल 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 या या संगिंग ये इथं. आयो मी आलो. अगं बापरे, इकडे तोंड करून डुंग. <laughs> माझा बल्ला. चला जेवण झालेलं आहे, आता झोपूया. काय करतोयस? काय करतोयस? काय करतोयस सर? हा
कधी? म्हणजे आपण का दादा
काय करतोय? बोल लवकर.
गेली तुला एक.
चला व्लॉगला बंद करू, हे करूया का क्लोज व्लॉगला? अरे बापरा वा. हा तर चला काय व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय कर, बाय कर. चल लवकर पटकन कर, बाय बाय.